महाराष्ट्र औषध प्रतिनिधी संघटनेने विविध मागण्यांसाठी देशव्यापी संप पुकारला असून आज अहिल्यानगर शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आणून निदर्शने करण्यात आले. शंभर वर्षाच्या लढ्यामधून मोठ्या कष्टाने मिळवून घेतलेले कामगार कायदे रद्द करून तयार केलेल्या कॉर्पोरेट धार्जिणा कामगार विरोधी चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूने कायदे करावे. आठ तासाचे कामासाठी तीन हजार रुपये किमान मासिक वेतन व दहा हजार रुपये मासिक पेन्शन लागू करावी आदींसह विविध मागण्याकरता महाराष्ट्र औषध प्रतिनिधी संघटनेच्या अहिल्यानगर शाखेच्या वतीने महानगरपालिका ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली आहे. सदर मोर्चात शहरातील सर्व वैद्यकीय प्रतिनिधी हजर होते. मोर्चा यशस्वी करण्याकरता किरण वाकळे, दीपक पापडेजा, सिद्धेश्वर कांबळे, दीपक शिंदे, समीर मुसमाडे, अरविंद पंतम, प्रकाश मुनोत, शुभम गाडेकर, ज्ञानेश्वर म्हेत्रे, लक्ष्मण मिसाळ, विजय डोळसे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हा फक्त नगरपुरता मर्यादित नाहीये.
मी डॉक्टर सिद्धेश्वर कांबळे, महाराष्ट्र वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचा विभागीय सचिव आहे. आज आमचा जी आमची जी फेडरेशन आहे, अखिल भारतीय Federation of Medical Representative Association, या संघटनेने अखिल भारतीय पातळीवर काही आमच्या काही मागण्यांसाठी संप पुकारलेला आहे. या संपाच्या आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, ज्या चौवेचाळीस कामगार कायद्यांचं रद्द करून नवीन चार काम कामगार संहितांमध्ये बदल करण्याचं जे केंद्र शासनाचं धोरण आहे त्या हाणून पाडावं असं आमची प्रमुख डिमांड आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो लोकशाही विरोधी जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तोही त्यांनी मागे घ्यावा, ही एक आमची दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय प्रतिनिधींसाठीचा जो सेल्फ प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट आहे याचा हक्क आमच्या अबाधित राहावेत याकरिता आमचा आजचा संप आहे. त्याचबरोबर आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आणखी एक मागणी अशी आहे, जीवनावश्यक औषधांच्या किमती सरकारने कमी कराव्यात. त्याचबरोबर जीएसटी उपकरणां वैद्यकीय उपकरणांवरील जीएसटी रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर जे आपल्या महिला भगिनी आहेत, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे, त्यांची सामाजिक सुरक्षाची जबाबदारी पण शासनाने घ्यावी, ही आमची एक बरोबर डिमांड आहे. या मागणीला अनुसरून आम्ही हा संप वीस मेला पुकारला होता, पण त्यावेळेस जे आपल्या पहलगाम प्रकरण घडलं त्यावेळेस आम्ही एक राष्ट्रप्रथम ही या धोरणानुसार आम्ही तो संप पुढे ढकलला आणि आज नऊ जुलैला आम्ही तो संप यशस्वी करण्याचा प्रयत्न केला आणि मी इथे जाहीर करतो, हा संप आम्ही संपूर्ण भारतात यशस्वी करण्या यशस्वी झालेला होतो करण्यात. संपूर्ण भारतात आमचा हा संप आज यशस्वी झालेला आहे. आमच्या औषध कंपन्यांमधील सर्व वैद्यकीय प्रतिनिधी, दीड लाखांपेक्षा जास्त वैद्यकीय प्रतिनिधी आज संपूर्ण भारतात संपावर आहे.
वैद्यकीय प्रतिनिधी संघटना यांच्यातर्फे आज मी बोलत आहे, किरण वाळके.
तर अ, आज जे अ, आज जो नऊ जुलै रोजी संप ठेवलेला आहे, तर त्या संपामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि आज अ, जे संप पुकारलेला आहे त्यामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींनी पूर्णपणे संप अ, पुकारलेला आहे आणि जवळजवळ सगळा सगळा आमचा संप जो आहे ऑल महाराष्ट्र आणि ऑल राज्य अ, पूर्ण नाही का हे झाला आहे, अ, यशस्वी झालेला आहे. तरी आजच्या संपाच्या अ, आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहे आणि आमचा आजचा संप अ, यशस्वी झालेला आहे.
काळा कायदा.